हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर काल होती मकर संक्रात आणि आजचा व्लॉग म्हणजे थोडा उशिरा व्लॉग येतोय, सो सॉरी त्यासाठी. आणि हा व्लॉग दोन तीन दिवसाचा आहे, म्हणजे त्याच्यानंतर खेंगट वगैरे बनवतात ते पण मी सगळं दाखवते. आणि इथं मेथीची भाजी, खेंगट, मी काय खेंगट बनवलं नाही कारण मम्मीकडनंच आणलं होतं, लई जास्त केलं होतं मम्मीनी. मग म्हणलं मला निवदाला पण दे थोडंसं, आणि मग बाकीचं मी बनवलं. भाकरी वगैरे, तिळाच्या भाकऱ्या मी बनवल्या ज्वार बाजरीच्या. आणि त्याच्यानंतर भाजी बनवली मेथीची, पापड वगैरे तळले होते, तिथं भात होता. तर असं अशा प्रकारे स्वयंपाक सगळा केलेला होता. तर कसं आहे आणि काय म्हणतात त्याला, मग अशा प्रकारे आमचं हे झालं, काय म्हणतात, सणाची सुरुवात झाली. तर तुम्ही बघू शकता इथं भाकर वगैरे बनवलेली होती. आणि त्याच्यानंतर अन्वीचं चाललं होतं आपलं खेळणं मस्तपैकी, तर तिला पण जेवू घालायचं होतं. आणि अचानक असं जेवत होते तर आत्याने अचानक बांगड्या भरायला बोलवलं मला. तिने बांगड्या वगैरे म-, म्हणजे आत्यानीच बांगड्या वगैरे भरले. आणि इथं बघा मी बांगड्या भरायला आलेली आहे. भर जेवणातून मला म्हणली नाही ते लोकं जातील, लवकर ये आणि बांगड्या वगैरे भरून घे. तर मग मी अशा प्रकारे बांगडी वगैरे भरलेली आहे, साडीच्या मॅचिंगवरचीच भर.
काही स्वयंपाक झालेला आहे, इथं पूजा पण झालेली आहे माझी. आणि आज स्वयंपाक सकाळी सात वाजता उठून केला. आमटी झालेली आहे मस्त अशी, वास तर लय मस्त येतोय. आणि इथं निवदं केलेले आहेत, इथं भात केलेला आहे आणि इथं पोळ्या केलेल्या आहेत. पोळ्या आत्तापुरतंच केल्या मस्त असे, उपास सोडण्यापुरतं, नंतर करेल कारण तो तर कामाला गेला, डब्बा त्याला रेडी करून दिला. इथं एवढे सारे भांडी पडलेत, कपडे पडलेत, लय राडा पडला. मी तर लय थकले आता. आणि रात्री मला बांगड्या घातल्या माझ्या आत्यानी, तो पण मी टाकेल व्हिडिओ. आणि चला आता लवकर लवकर काम करून घेते, व्यवसायाला जायचं आहे. तर इथं साडी पण आणलेली आहे, पूर्ण नाही दाखवत, एवढंच दाखवते. तर इथं साडी पण आणलेली आहे. तर चला आता आवरायचं, पटपट आवरते. अन्वीला अजून आंघोळ घालायची, अन्वीला दाखवते. अन्वीला दिले जेवायला, आता अन्वीला आंघोळ घालायची. चला मी काम करते पटपट.
सो मम्मीची साडी आणली मी घालायला आणि तिने एकदाच घातली होती. तर अशा प्रकारे आहे साडी. आणि माझा लुक कसा वाटतोय तर नक्की मला कमेंट करा. एकदम साध्या प्रकारे, मला काही एवढी यावेळेस हाऊस पण नव्हती म्हणजे हा सण साजरा करायची, कारण नवऱ्यानी लई मोठा सण साजरा केला माझा, त्याच्यामुळं मला अजिबात इच्छाच नव्हती हा स-, सण वगैरे साजरा करायची.
पण काय करावं, जे आपण करतो ना तर तेच म्हणजे करावं लागते की आपण आता सण आलाय म्हणजे ते आपण नाही करू शकत, त्याला नाही आपण स्किप करू शकत. तर मग मी तयार वगैरे झाले होते आपली साधी सिंपल. एवढी काहीच मी यावेळेस एवढं म म्हणजे मनातून काहीच नाही केलं, आपलं वरून वरूनच चाललं होतं. तर इथं खूप छान अशा बाया नटून वगैरे आले होत्या आणि इतकी गर्दी तुम्हाला काय सांगू, खूप म्हणजे खूप गर्दी. पण लकीली माझा नंबर लवकर लागला, कारण ते आधीच आमच्या इथले आले होते. मग त्यांच्या तिथं जाऊन मी उभी राहिले, मग माझा पटकन नंबर लागला आणि मी पूजा वगैरे पण करून घेतली. सो फायनली सगळी पूजा वगैरे पण छान झालेली आहे आणि माझे केस आहे ना खरंच खूप छान दिसायला लागलेत पाठीमागून. तर इथं अशा प्रकारे पूजा वगैरे करून घेतली, गणपती बाप्पा मोरया. आणि आता चला, ज्यांनी यावर्षी धोका दिला आहे त्यांना त्यांचे क त्यांचे त्यांचं फळ चांगलं मिळावं हीच अपेक्षा करते. आणि एका व्यक्तीने तर लई मोठा धोका दिला मला, त्याच व्यक्तीला तर चांगलं फळ मिळावं ह्याचीच अपेक्षा करते. खूप चांगलं मिळावं, म्हणजे ज्याचं करावं जावं भलं तेच आमच्यावर लाथा मारत होतं, हे मला तेव्हा कळून आलं. आणि दुसऱ्यांना बोलत होते मी, तर हाच आपलाच व्यक्ती असं करून बसला माझ्यासोबत, मग कुणाबरोबर काय करायचं. म्हणून मी काय एवढं यावेळेस पूजा वगैरे जास्त इंटरेस्ट घेतला नाही. आपली साधी सिंपल तयार झाले आणि साधं सिंपल केलं. अजून त्याला चपात्या वगैरे सकाळी डब्याला करून दिल्या, त्याला रात्रीची भाजी होती तीच गरम करून दिली आणि सगळं त्याला डब्बा वगैरे करून दिला रेडी. म्हणजे एवढी काळजी करून एवढं हे करून हा माणूस असा वागला माझ्यासोबत, खरंच मला हे वाटतं. पण तरी आपले कर्तव्य आपल्याला निभवावंच लागतात, ते काही सुटत नाही. आणि तर अन्वीचा लुक तुम्ही बघू शकता, तिच्या मावने तिला तयार केलं होतं. तर इथं खूप छान दिसत होती आणि साडी घाल साडी घाल म्हणून किती वेळ झाला माझ्या पाठीमागं लागली होती ती. तर इथं किती छान ही क्लिप बघितली नव्हती मी. तर हे सगळं शूट माझ्या बहिणीने केलेलं आहे. आणि मग हे बघा इथं इतकी गर्दी, मी मधूनच घुसले पटकन आणि पटकन केलं. माझा हात पण तिथं पोचत नव्हता, पण तरी आपलं कशी तरी पूजा आपली केली आणि व्यवसायाला आले. तर मी दरवेळेस वाट पाहत असते या सणाची, पण यावेळेस मला काहीच म्हणजे इतकं इंटरेस्टिंग वगैरे काहीच म्हणजे असं हे नव्हतंच, थोडं पण हे नव्हतं. पण ठीक आहे, सगळे करतात म्हणून आपण पण करायचं, असंच केलं मी दरवेळेस. आणि चला सगळे सण यावेळेस यावेळेस माझी आत्या पण नव्हती, कारण त्यांच्या घरात ते तसं झालं होतं म्हणून त्यांना नव्हतं करायचं वर्षभर. म्हणून मी आपली कोणासोबत तरी पण बरं झालं, बरोबर जाताना ते आमच्या शेजारचे सगळे भेटले. कशी जाऊ एकटी, कशी जाऊ एकटी असा प्रश्न पडला होता. पण देवानी खरंच त्या ज चौघीजणी आल्या माझ्यासमोर, चला म्हणले, मग मी पण आले, मग बहिणीला पण घेऊन आले आणि मग अनु पण आली होती माझ्यासोबत. तर इथं अशा प्रकारे पूजा बघा आणि इथं अशा प्रकारे आमच्या पुण्यात पूजा होते. आणि काय म्हणतात त्याला, चला तर आता वौसायला जायचं, वौसायला इथं बसू आता आम्ही. आणि अशा प्रकारे माझा सण साजरी झाला मकर संक्रांत. संध्याकाळी पण चांगला झाला, सगळे आले होते तिळगुळ वगैरे द्यायला घरातले, ते पण ते काय मी शूट केलं नाही, एवढंच शूट केलं. आणि संध्याकाळी मी एकदम असे एकदम लेझी झाले, कारण साडी वगैरे घालून इतकी दमले होते. सकाळचा स्वयंपाक वगैरे करून, पोळ्या वगैरे करून, परत अन्वीचं करून, त्याच्यामुळे मी काय जास्त हे केलं नाही. तर अशा प्रकारे ओ असतात. तर मग संध्याकाळचं शूट वगैरे मी काही घेतलं नाही, तर हे एवढंच घेतलं मी, जे ववसायचं वगैरे आहे तेवढंच घेतलं. त्याच्यानंतर ओके. तर अशा प्रकारे सण साजरा झाला माझा. आणि तुमचा कसा झाला ते मला नक्की कमेंट करा आणि तुमच्या इथे कसं करतात ते पण नक्की सांगा. आणि अनु काय माझ्याकडून हलतच नव्हती, तेच चाललं होतं यायचं यायचं, पण आता हिला बघावं का ते बघावं तेच कळत नव्हतं. आणि ब तिथं थांबत पण नव्हती आणि ह्यांच्या चांगल्या ओळखीची होती ती, म्हणून बसली, काही टेन्शन नाही आणि अजिबात त्रास दिला नाही.